नूतन मराठा महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त नूतन गोल्डन सायन्स बॉईज या उपक्रमात अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिनी एका सामान्य शेतकरी कुटुंबातील राजभोई या विद्यार्थ्याने यूट्यूबवर, गुगलवर सर्च करून ड्रोन बनवला. हा ड्रोन का बनवला असं राजभोई या विद्यार्थ्याला विचारलं असता त्यांनी सांगितलं की शेतात फवारणी करण्यासाठी मजूर मिळत नव्हते व फवारणी करताना वापरला जाणारा त्या औषधांचा मानवी आरोग्यावर परिणाम होत असतो. त्या अनुषंगाने त्याच्यावर छोटेखानी फवारणी यंत्र बसवून पिकावर फवारणी करता येईल, हा त्याचा ड्रोन बनवण्यामागचा उद्देश होता. या निमित्ताने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर LP Deshmukh यांनी राजभोई या विद्यार्थ्याचा सत्कार केला व भविष्यात ड्रोन मॉडिफाय करण्यासाठी जो पण खर्च येईल तर महाविद्यालयातर्फे करण्यात येईल असं सांगितलंय. हा ड्रोन बनवण्यासाठी सायन्स असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक RB Deshmukh यांचे त्याला मार्गदर्शन लाभले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर माधुरी पाटील, डॉक्टर KB Patil तसेच ज्युनियर विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक संजय पाटील, ज्युनियर व सिनियर विभागातील सर्व प्राध्यापक व प्राध्यापिका यांनी तसे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी त्याचे अभिनंदन केले.
सायन्सचा विद्यार्थी आहे. त्याने विज्ञानाची कास सातत्याने धरल्यामुळे त्याने स्थानिक जी उपकरणं त्याला मिळतील अशा ह्या उपकरणांमधून ड्रोन तयार केला. ज्या ड्रोनचा उपयोग अनेक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. असा ड्रोन अत्यंत कमी खर्चामध्ये त्या तंत्रज्ञानाचा वापर करून त्याने तयार केला आणि आज या विज्ञान दिनाच्या दिवशी त्यांनी महाविद्यालयात त्याचं अत्यंत चांगल्या पद्धतीने सादरीकरण केलं. हाच विद्यार्थी भविष्यात नक्कीच या क्षेत्रामध्ये चांगलं काम करेल असं त्याच्या नेहमीच्या बोलण्यामधून जाणवतं. नूतन मराठा महाविद्यालयातील विद्यार्थी यापूर्वी सुद्धा अनेक क्षेत्रामध्ये काम करत आहेत, परंतु विज्ञान दिनाच्या औचित्य ठेवलं तर आजही पुणे विद्यापीठाचे माननीय कुलगुरू महोदय हे आमच्याच महाविद्यालयातील विज्ञान शाखेचे विद्यार्थी आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगाचे सेक्रेटरी सचिव मनीष जोशी ही आमच्याच या विज्ञान शाखेचे विद्यार्थी आहेत. नासामध्ये दस्तगीर शेख म्हणून सायंटिस्ट काम करतो आहे, तो सिनियर सायंटिस्ट म्हणून काम करतो आहे, तोही या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. देशपांडे आहे जे इन्फोसिस सारख्या अत्यंत नामांकित कंपनीमध्ये अमेरिकेतील क्षेत्रातील मोठ्या जीवावर काम करत आहेत. असे अनेक विद्यार्थी विज्ञान क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी या ग्रामीण भागातील विद्यार्थी महाविद्यालयात असतात. मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांच्यामध्ये कला आहे, कौशल्य आहे, ते आत्मसात करून ते या जगाला, या हिंदुस्थानाला नक्कीच दिशा देण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा सगळ्या विद्यार्थ्यांना नूतन मराठा परिवारातून मी या विज्ञान दिनाच्या औचित्याने शुभेच्छा देतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.